लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो जून, जुलै आणि ऑगस्ट अशा एकूण तीन महिन्याचा पडताळणीच्या नंतर, कारण जूनला पडताळणी चालू झाली तर त्यावेळेसपासूनचा जो पडताळणीच्या नंतरचा पेंडिंग लाभ आहे जो आपल्याला मिळणं अजून बाकी आहे, असे एकूण तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये आपल्याला मिळू शकतात का या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, पडताळणी झाली आहे, त्यानंतर आता के वाय सी आली आहे. आता के वाय सी किती दिवस चालेल असं सांगितलं जातं की हा महिना आणि पुढचा महिना म्हणजे दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. पण जर समजा काही लाडक्या बहिणींच्या आता के वाय सीचं पोर्टलचं तुम्हाला माहिती आहे की एक ओ टी पी यायला जे आहे दहा पंधरा वेळेस ट्राय करायला लागायला आहे, दुसरा ओ टी पी आला तर फक्त ओ टी पी चालला आहे आणि ओ टी पी टाकायला वेबसाईटवर कुठल्याही प्रकारची जे आहे ते बॉक्स ओपन होत नाहीत, म्हणजे दुसरा ओ टी पी पती किंवा वडिलांचा तोही टाकता येत नाही. तर त्यावर पण जरा एकदा सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. पण मुख्य मुद्दा आपला या व्हिडिओचा हा आहे की जून जुलैचा लाभ म्हणजे एकूण दीड दीड हजार रुपयाचा विचार केला, साडेचार हजार रुपयाचा लाभ मिळेल का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागचे पैसे मिळणं खरं तर आपण पाहिलं जानेवारीपासून बंद झालेले आहेत. तर असे बरेचसे तुमच्या मनामधले जे प्रश्न आहेत, खरंच या तीन महिन्याचा लाभ मिळणार का, यावर आता या व्हिडिओमध्ये मी कमीत कमी शब्दामध्ये मी सांगणार आहे. पहिलं तर सर्वांना माहीत असायला पाहिजे की जूनपासून सव्वीस लाख फॉर्मची पडताळणी सुरू झालेली आहे आणि त्या फॉर्मची पडताळणी काही ठिकाणी जी आहे आता के वाय सीवर पुढे ढकलण्यात आलेली, म्हणजे के वाय सी करा ज्यांनी ज्यांची ज्यांची पडताळणी झाली नसेल त्यांना. परंतु ज्यांची पडताळणी झाली आहे त्यांनी पण के वाय सी करायची, सर्वांनीच के वाय सी करायची, ज्यांना हप्ते आले आहेत त्यांनी पण आणि ज्यांचे बंद झाले त्यांनी पण. आता असं आहे की पडताळणीच्या नंतर जे पात्र ठरल्यानंतर जे आहे कुणाचाही लाभ कुणाला मिळाला का नाही मिळाला, ही देखील बाब आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगितली आपण तुम्हाला की कुणालाही पडताळणीच्या नंतर लाभ मिळाला नाही, नाहीतर तुमच्यापर्यंत ती माहिती पण म्हणजे मिळाली नसती. दुसरा मुद्दा, माझं असं मत आहे की जे लाभार्थी पात्र ठरले आहेत त्यांना मागील महिन्याचा लाभ जो आहे लवकर देण्यात यावा, आणखी पुढे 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 न्यायला नाही पाहिजे बघा. कारण की एकेकाळी पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणी त्यांचे निकष तपासण्यासाठी पात्रतेचे सरकारने तात्पुरता त्यांचा जे आहे हप्ता आहे तो थांबवला. मग आता पात्र ठरल्याच्या नंतर तो हप्ता मिळायला पाहिजे की नाही, त्यांना मिळायला पाहिजे. किती रुपये? साडेचार हजार रुपयाची ती काही एकूण रक्कम आहे, म्हणजे कमी रक्कम नाही आहे. म्हणजे एखादी लाडकी बहीण समजा उदाहरणासाठी पात्र होती आहे, पण तरी पण तिची पात्रता निकष तपासण्यासाठी सरकारने तो अर्ज जो आहे तात्पुरता जो आहे रद्द केला आणि परत काय कळालं की नाही पात्र आहेत. आता ज्या ठिकाणी दोन लाभार्थी होत्या, तीन लाभार्थी होत्या सॉरी, तर एक विवाहित एक अविवाहित, तर तिन्हीच्या तिन्हीच्या लाभार्थींचे कशाला बंद केले? बरं केलेचे केले, तीन तीन महिने का पैसे पेंडिंग केले? आणि जर केले असतील तर मग ते जून जुलैचे पैसे एकूण साडेचार हजार रुपये सरकारने लवकरात लवकर जे आहे या सप्टेंबरच्या महिन्यासोबत सोबत सप्टेंबर महिन्याचे पण पंधराशे रुपये, म्हणजे जर अशी एकूण साडेचार हजार प्लस पंधराशे जर विचार केला तर सहा हजार रुपयाची जी काही रक्कम आहे तर ती सप्टेंबरच्या महिन्यामध्ये द्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून पुढे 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 जे आहे या मागच्या पेंडिंग हप्त्याला पुढे पुढे नेऊ नये. आणि ज्यांचे ज्यांचे के वाय सी झाली आहे, ज्यांचे जूनपासून जे आहे हप्ते थांबवलेले आहेत ज्यांचे जूनपासून हप्ते थांबवले, ज्यांची पडताळणी झाली, ज्यांची के वाय सी झाली, त्यांना तात्काळ जो यावेळेचा सप्टेंबरचा पंधरावा हप्ता वितरित करा. आणि सप त्या हप्त्यासोबत हे जे मागचा जो लाभ आहे तर तो देखील सरकारने द्यायला पाहिजे. आता तुमच्यापैकी बरेचसे लाभार्थी विचारतील की सर सरकारचं काय म्हणणं आहे याच्यावर, तर सरकारची बाजू काय जून जुलै ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात ते सांगतोय. सरकाराकडून कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण आलेलं नाही, एक शब्दही आणखी सरकाराकडून आलेला नाही. फक्त लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये सरकार बिझी आहे. म्हणजे एक ओ टी पीच्या ऐवजी दोन ओ टी पी आणि ती पण वेबसाईट धडाची चालत नाही. ही पण जी आहे सरकारने चांगली वेबसाईट बनवा ना, काय वेबसाईट आहे ती, वेबसाईटला एक एक दोन दोन घंटा काय काय लाडक्या बहिणी प्रचंड वेळ घालतायत त्या वेबसाईटमध्ये. आणि त्या संदर्भात जी आहे ई के वाय सीमुळे आपण त्याच्यावर तितकंसं लक्ष देणं झालो, परंतु ते त्या पात्र लाडक्या बहिणींच्या हक्काचे पैसे आहेत, ते आणखी त्या पात्र असून देखील त्यांचा लाभ जो आहे थांबवण्यात आला होता. त्या लाभासंदर्भात लवकर निर्णय घेण्यात यावा आणि लवकरात लवकर मागचा पेंडिंग लाभ जो आहे तर तो लाडक्या बहिणींना वितरित करण्यात यावा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघूयात सरकारचं काय स्पष्टीकरण येते. सध्या जरी याच्यावर स्पष्टीकरण नसं आलं तरी देखील पुढच्या काळामध्ये जर याच्यावर स्पष्टीकरण आलं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.